हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
निंदनीय आणि निषेधार्ह आहे आणि या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. आणि अशा ज्या घटना होत असतात, जे समाजकंटक आहेत त्यांना शिक्षा न झाल्यामुळे, त्यांना पाठीमागे घातल्यामुळे ते वारंवार अशा पद्धतीने वागत असतात. त्यामुळे या घटना समाजाच्या विरोधात तीव्र आणि वारंवार होत आहे. तरी आमची शासनास विनंती आहे की विशाळगडावर झालेली जी घटना आहे, एका समाजावर किंवा अल्पसंख्याक घटकावर झालेली हे अन्यायात्मक भूमिका आहे. हे कायद्याच्या मार्गाने झाले असते, पण तिथे तोडफोड करून एका समाजाचा भावना दुखवण्याचं काम इथे करण्यात आलेले आहे. त्यामुळे अशा समाजकंटकांवर कारवाई झाली पाहिजे आणि त्यांना अटक करून त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घरांची वाट लावलेली आहे दादा. 40 ते 45 घरांची पूर्ण वाट लावलेली आहे. बघा, गाड्या बिड्या सगळं फोडून सगळं त्यांनी गाड्या बिड्यांच्या घरांचे नुकसान केलेलं आहे. सगळ्या गाड्या केलेली आहे आणि कोणताही घराची तर पूर्ण नासधूस करून बेफाम माणसांनी घरातल्या फॅमिलीला सुद्धा पोलीस कर्माने काही सुरक्षा दिलेली नाही. पोलीस कर्माने काही सुरक्षा आणि शासनान बेकायदेशीरपणा संपूर्णरित्या आम्हाला काही सहकार्य केलेलं नाही.
एक पोलीस नाही तर.